आई मुला लेकरांना सोडूनिया गेली आई मुला लेकरांना. आई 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 हाक मारू मी कुणाला. आई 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 हाक मारू मी कुणाला.
सोडूनिया गेली आई मुला लेकरांना, सोडूनिया गेली आई
मुला लेकरांना. आई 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 हाक मारू मी कुणाला. आई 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 हाक
मारू मी कुणाला.
लहानाचे मोठे आम्हाला तू केले, लहानाचे मोठे आम्हाला तू केले, जगाच्या व्यवहारी ज्ञान शिकविले, जगाच्या व्यवहारी ज्ञान शिकविले, सोडलिया गेली आई, आई ग ये नाही ग, आई ग.
आवाज द्या, आवाज द्या माईक. अरे
हो सोडलिया
आई आम्हा लेकरांना सोडूनिया गेली आई आम्हा लेकरांना. आई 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 हाक मारू मी कुणाला. आई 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 हाक मारू मी मारू मी कुणाला.
कोणाला? आई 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 हाक मारू मी कुणाला. बाप गेल्यानंतर आई म्हणजे सर्वस्व होते या घराचं, या कुटुंबाचं. पण आता आई म्हणून कुणाला हाक मारायचं? लेकीने सांगितलं बसल्या बसल्या, ताई आई होती ना तर महिन्याला घरी येणं व्हायचं, पण आज आई गेली तर या घरात पाऊल देऊशी वाटत नाही. आणि खरं आहे बरं का, बाई माणसाला त्या बाई माणसाचं माहेर तोपर्यंत आहे जोपर्यंत माहेरामध्ये आई आहे.